नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला बहादुरशहा झफर यांच्याविषयी माहिती देणार आहोत. बहादुरशहा झफर हे नाव घेतलं की आपल्या डोळ्यासमोर उभी राहते ती 1857च्या स्वातंत्र्य लढ्याची ज्वाला. शेवटच्या मुघल सम्राटाच्या पदावर बसलेला, पण मनाने कवी, विचाराने धर्मनिरपेक्ष आणि अंतःकरणाने भारतमातेचा पुत्र असा एक थोर वृद्ध राजा. 24 ऑक्टोबर 1775 रोजी दिल्लीच्या लाल किल्ल्यात जन्मलेले अबू जफर सिराजुद्दीन मोहम्मद बहादूर शाह हे मुघल घराण्याचे शेवटचे सम्राट ठरले. लहानपणापासूनच त्यांना कलेची, कवितेची, सुफी संतांची आवड होती. राजकारणात सत्ता आणि साम्राज्य उभारण्याची आकांक्षा त्यांच्या मनात फारशी नव्हती, कारण त्या काळात मुघल साम्राज्य तेज आधीच माळवलं होतं. इंग्रज ईस्ट इंडिया कंपनी संपूर्ण भारतावर पाय पसरत होती आणि दिल्लीतील मुघल सम्राट फक्त नावापुरतेच उरले होते. बहादुरशहा जफरांना कवितेमध्ये प्रचंड गोडी होती. उर्दू आणि फारसी भाषेत त्यांनी असंख्य गझला लिहिल्या. त्यांची शैली इतकी सोपी आणि हृदयस्पर्शी होती की सामान्य माणसालाही त्या समजत. त्यांचं आयुष्य एक साधा कवी म्हणून संपलं असतं तरी तेवढंही मोठं झालं असतं. पण नियतीने त्यांना एका महान ऐतिहासिक भूमिकेसाठी तयार ठेवलं होतं. 1857 साली जेव्हा भारतात ईस्ट इंडिया कंपनीविरुद्ध पहिलं स्वातंत्र्ययुद्ध उसळलं, तेव्हा सर्व बंडखोर शिपाई, सैनिक, शेतकरी, सामान्य लोक यांना आपल्याला एक प्रतीक हवं होतं. त्यांना असा नेता हवा होता ज्याच्या नावाखाली ते एकत्र येऊ शकतील. आणि तो नेता म्हणून बहादुरशहा झफर निवडले गेले. त्यावेळी ते वयाने वृद्ध, शरीराने अशक्त होते. राजकीय ताकदही नव्हती, सैन्य नव्हते, पैसा नव्हता. पण तरीही त्यांचं नाव होतं. त्यांचा इतिहास होता. मुघल वंशाचं प्रतीक होतं. त्यामुळे 1857च्या उठावात सर्व बंडखोरांनी बहादूरशाह जफरांना आपला सम्राट मानलं. 11 मे 1857 रोजी दिल्लीमध्ये हजारो सैनिक लाल किल्ल्यात जमा झाले आणि जफरांना म्हणाले की आता तुम्ही आमचे बादशाह आहात. आम्ही तुम्हाला नावाखाली इंग्रजांविरुद्ध लढणार आहोत. सुरुवातीला जफर संकोचले, कारण त्यांना माहीत होतं की इंग्रजांशी सामना करणं सोपं नाही. पण त्यांच्या प्रजेच्या उत्साहाने आणि विश्वासाने ते पुढे आले. त्यांनी आपल्या वृद्ध हृदयात धैर्य गोळा केलं आणि अखेर इंग्रजांविरुद्ध लढण्याचा निर्णय घेतला. त्यांच्या नावाखाली लढाई सुरू झाली. दिल्ली ही या लढ्याचं केंद्र बनली. हजारो सैनिक, नागरिक, शेतकरी इंग्रजांविरुद्ध उभे राहिले. लाल किल्ल्याच्या भिंतीवरून स्वातंत्र्याचे नारे घुमू लागले. बहादूरशाह जफरांच्या नावाने नाणी टाकली गेली. हुकुमनामे जारी झाले. थोड्याच काळासाठी का होईना, पण भारताने पुन्हा स्वातंत्र्याची चव चाखली. पण इंग्रजांची ताकद अफाट होती. काही महिन्यांतच त्यांनी बंड मोडून काढलं. दिल्लीवर तोफांचा मारा झाला. हजारो लोक मारले गेले. शहर उद्ध्वस्त झालं. सप्टेंबर 1857 मध्ये इंग्रजांनी दिल्ली जिंकली. बहादूरशाह जफरांना अटक करण्यात आली. त्यांच्यावर देशद्रोहाचा खटला चालवला गेला. लाल किल्ल्यातील दिवाण-ए-खाममध्ये हा खटला भरला. वृद्ध सम्राटासमोर खोटे आरोप लावण्यात आले. त्यांनी शांतपणे न्यायाधीशांना सांगितलं की मी वृद्ध आहे. माझ्याकडे ना सैन्य होतं, ना पैसा.
फक्त लोकांनी मला आपला प्रतीक बनवलं. मी जे काही केलं ते माझ्या देशासाठी केलं. पण इंग्रजांना त्यांना शिक्षा द्यायचीच होती. अखेरीस त्यांना दोषी ठरवलं गेलं. बहादुरशहा जफरांना दिल्लीहून हद्दपार करून रंगून बर्मा, आजचा म्यानमार, येथे निर्वासित केलं गेलं. त्यांच्या उर्वरित आयुष्याचा काळ कैदेत गेला. तिथे त्यांना कोणतीही सुखसोय नव्हती. आपल्या मायभूमीपासून, दिल्लीपासून, लाल किल्ल्यापासून, आपल्या कवितेच्या महालापासून दूर ते परदेशात कैदेत राहिले. 7 नोव्हेंबर 1862 रोजी त्यांचं निधन झालं. त्यांना रंगूनच्या एका छोट्याशा स्मशानभूमीत पुरण्यात आलं. भारताचा शेवटचा सम्राट, ज्याच्या नावाने लाखो लोक लढले होते, त्याला आपल्या मातीत एक चौरस फूटही जागा मिळाली नाही. ही आपल्या इतिहासातील एक करुण घटना आहे. पण बहादुरशहा झफर यांचं महत्त्व इतक्यावर संपलं नाही. त्यांचं नाव हे भारतीयांच्या स्वातंत्र्याच्या पहिल्या संग्रामाचं प्रतीक आहे. त्यांनी वृद्धावस्थेतही जबाबदारी स्वीकारली, इंग्रजांविरुद्ध उभं राहायचं धैर्य दाखवलं. त्यांची कविता, त्यांचे विचार आजही प्रेरणा देतात. ते म्हणाले होते, "कितना बदनसीब है ज़फ़र, दफ़्न के लिए दो गज़ ज़मीन भी ना मिली कूए-यार में." या एका ओळीमध्ये त्यांच्या संपूर्ण आयुष्याचं दुःख सामावलं आहे. पण या दुःखामागेच एक महान संघर्षाची गाथा आहे. बहादूरशाह जफरांनी भारताला दाखवून दिलं की प्रतीकाची ताकद किती असते. त्यांच्या नावाने संपूर्ण उत्तर भारत उठला. इंग्रज थरथर कापले. जरी बंड मोडून काढलं गेलं तरी त्याने पुढील पिढ्यांना स्वातंत्र्याचा मार्ग दाखवला. लोकमान्य टिळक, महात्मा गांधी, नेताजी सुभाषचंद्र बोस यांसारख्या नेत्यांनी 1857च्या उठावातून प्रेरणा घेतली. म्हणूनच बहादुरशहा झफर हे भारताच्या स्वातंत्र्य लढ्याच्या इतिहासात अमर आहेत. ते फक्त शेवटचे मुघल सम्राट नव्हते, तर ते भारताच्या पहिल्या स्वातंत्र्य युद्धाची आत्मा होते. त्यांचं बलिदान, त्यांचा संघर्ष आणि त्यांची कविता आजही आपल्याला आठवण करून देतात की स्वातंत्र्य सहजासहजी मिळत नाही. त्यासाठी रक्त सांडावं लागतं, घर उद्ध्वस्त करावं लागतं, आयुष्य वेचावे लागतं. बहादूरशाह जफरांचं जीवन आपल्याला सांगतं की आपण कितीही असहाय्य असलो तरी देशासाठी लढायची जबाबदारी कधीही टाळू नये. म्हणूनच आज आपण त्यांचं स्मरण आदराने करतो आणि त्यांना स्वातंत्र्य संग्रामातील एक अमर योद्धा मानतो.